मी नतमस्तक होतो. आजच्या या दहिहंडी उत्सवासाठी उपस्थित असलेले माझे काका आदरणीय बबनरावजी बारशे साहेब, मागच्या झालेल्या विधानसभेमध्ये तुमच्या या भोकर मतदारसंघामध्ये ज्यांनी तुमच्या प्रस्थापितांना घाम फोडला असे आमचे मित्र युवा नेते पप्पू पाटील कोंडेकर, आमचे सहकारी शिवसेना तालुका प्रमुख सुनील पाटील कदम, माझ्या समवेत आलेले माहूरगडचे युवा सेनाचे तालुका प्रमुख अक्षय पाटील वाहक, तालुका समन्वयक आशीर्वादजी आढावे व या मंचावरती उपस्थित सर्व उपस्थित मान्यवर, माझ्यापेक्षा वयाने, मानाने, सन्मानाने सर्व वडीलधारी मंडळी आणि आजचा हा जो प्रचंड मोठा असा दहिहंडी उत्सव या ठिकाणी साजरा होत आहे, याचे आयोजक माझे मित्र राहुल पाटील कोंडलवार, दुसरे आमचे मित्र संदीप पाटील कोंडलवार व सर्व आजच्या कार्यक्रमाचे ज्यांना आयोजन केलं ती अशी सर्व मंडळी, आपण सर्व या ठिकाणी आम्हाला ऐकायला आला नाही याची मला जाणीव आहे. त्यामुळे फक्त मोजक्या एक दोन शब्दामध्ये आपल्याला मी शुभेच्छा देतो. प्रथमतः आपल्या सर्वांना मी गोकुळाष्टमीच्या मनपूर्वक अशा शुभेच्छा देतो आणि आजचा जो हा दहीहंडीचा जो कार्यक्रम आयोजित केलेले आमचे मित्र राहुल पाटील कोंडलवार हे पुढच्या दहीहंडीच्या कार्यक्रमाला आयोजन तर करतीलच, पण त्यांच्या नावाखाली नगरसेवक लागेल याची मी सर्व आपल्याला मी जबाबदारी देतो. आणि सोबतच आमचे दुसरे मित्र संदीप पाटील कोंडलवार हे सुद्धा या भोकर नगरपालिकेमध्ये नगरसेवक राहतील अशी मी आपल्या सर्वांकडून अपेक्षा व्यक्त करतो. आणि आम्हाला माहूर इथनं या ठिकाणी आपण सर्वांनी आमंत्रित केलं, आमचा मान सन्मान केला, आमचा यथोचित सत्कार केला, त्याबद्दल सर्व आयोजकांचे, सर्व भोकरवासी यांचे मी आभार मानतो, आपल्या सर्वांसमोर नतमस्तक होतो आणि मी आपल्या सर्वांची रजा घेतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय श्रीराम.